मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिलाय. त्यावरून भाजप आमदार परिणय फुके यांनी जहरी टीका केली आहे. पावसाळ्यात बेडूक बाहेर पडतात तसं निवडणूक आल्यावर जरांगे बाहेर पडतात, त्यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही असं विधान त्यांनी केलंय. गोंदिया येथे पत्रकारांशी बोलताना परिणय फुके यांनी मनोज जरांगेंवर टीका केली आहे. फुके म्हणाले की, मनोज जरांगे पाटील यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही. मराठ्यांना जर खरेच आरक्षण हवे असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी ई डब्ल्यू एस मध्ये आरक्षण दिले आहे. ते आरक्षण घेतले तर मराठा युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतील, सरकारी नोकऱ्या मिळतील, सरकारच्या अनेक योजना मिळतील. मनोज जरांगे पाटील यांनी हट्टीपणा सोडला पाहिजे आणि ई डब्ल्यू एस मधील आरक्षणासाठी मराठा तरुणांना प्रोत्साहन दिले पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
होतं की जसा पावसाळा आला की मेंढकं बाहेर निघतात तसं निवडणुका आले की जर मनोज जरांगे पाटील बाहेर निघतात आणि म्हणून मनोज जरांगे पाटीलना खूप काही सिरियस घेण्याची गरज नाही.
मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन होणार आहे. या पार्श्वभूमीवर ते प्रत्येक जिल्ह्यात समाजाची बैठक घेऊन आंदोलनाची तयारी करीत आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा तरुण मुंबईला जाण्यावर ठाम आहेत. मराठ्यांची पोरं आता थांबणार नाहीत. आरक्षण घेतल्याशिवाय कुणाचेही ऐकणार नाहीत अशी मनस्थिती समाजाची आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आरक्षण द्यावे, आम्ही मुंबईला येत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सगळे मराठे मुंबईमध्ये येणार आहेत. यावेळी आपण एक घर एक गाडी असा नारा दिला आहे. यावेळी कोणीही घरी थांबू नये. ही अस्तित्वाची व अंतिम लढाई आहे. कोणत्याही परिस्थितीत समाज हरता कामा नये. मराठ्यांचे असू होईल असे एकही मराठ्याने आता वागू नये. राजकारण बाजूला ठेवून मराठ्यांनी एकत्र येणे गरजेचे आहे असं आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्यावे ही मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. दरम्यान भाजप आमदार परिणय फुके यांच्या विधानावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.